अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आहे तिसरा मार्गशीर्ष गुरुवार आणि जो पुढचा येणारा आहे तो शेवटचा गुरुवार आहे. बऱ्याच महिलांच्या मनामध्ये प्रश्न आहे की एकादशी आहे तर मग उद्यापनाचं कसं करायचं, उद्यापन करावे की नाही करावे, आणि त्याचसोबत मग आपला एकादशी उपवासही असतो तर मग नेमकं काय करायचं. तर बघा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम मार्गशीर्ष शेवटचा गुरुवार एकादशी आहे. आता एकादशी आहे तर मग आपण मार्गशीर्षच्या गुरुवारचं उद्यापन करायचं की नाही करायचं, हा जो पहिला प्रश्न आहे. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे की आपण उद्यापन करू शकतो का? कारण की ज्या वेळेस जर आपल्याला सत्यनारायण करायचं असेल तर सत्यनारायण आपण एकादशीच्या दिवशी करत नाही. एकादशीच्या दिवशी आपण मार्गशीर्ष जो गुरुवार येतो त्याचं उद्यापन आपण करू शकतो. आपल्या वैभवलक्ष्मीच्या व्रताचं उद्यापन जरी असलं तरीही आपण करू शकतो आणि मार्गशीर्ष गुरुवार जरी असले तरी आपण याचं उद्यापन करू शकतो. जर आपल्याला स्वामी समर्थांचे गुरुवार असतील किंवा गुरुचरित्र पारायणाचे आपले गुरुवार असतील आणि उद्यापन म्हणजे जर एकादशीच्या दिवशी आपलं उद्यापन येत असेल ना, तर आपण उद्यापन करू शकत नाही. मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन आपण एकादशीला करू शकतो. या सर्व महिलांच्या मनामध्ये एकच प्रश्न सुरू आहे की शेवटचा गुरुवार जो एकादशी आहे मग उद्यापन करावे की नाही, तर हो, तुम्ही उद्यापन करू शकता. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे उद्यापन कोण करू शकतं? तर बघा, या ठिकाणी जर आपण फक्त मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास करत आहोत, बाकी आपल्याला एकादशी वगैरे आपण व्रत करत नाही, तर तुम्ही या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी एक उद्यापन करू शकता. परंतु जर तुम्ही नेहमी एकादशीचे उपवासही करत असाल आणि गुरुवारही करत असाल, आता गुरुवारी शेवटच्या गुरुवारी जर तुमची एकादशी असेल आणि गुरुवार पण असेल तर तुम्ही या दिवशी उद्यापन नाही करू शकणार, कारण की दोन व्रताचं जे काही पूजा असते ती आपण एकाच दिवशी करू शकत नाही. म्हणून आपण जे एकादशी करत आहे त्यांनी पुढच्या गुरुवारी उद्यापन केलं तरीही चालणार आहे. आपल्या मनामध्ये नेहमी प्रश्न असतो, पौष महिना येतोय मग पौष महिन्यात उद्यापन चालतच नाही. बरेच महिला असेच म्हणतात चालतच नाही, परंतु पौष महिन्यामध्ये देखील तुम्ही उद्यापन करू शकता. काही अडचणींमुळे आपल्याला जर सूतक आलं किंवा विटाळ आला, शेवटच्या गुरुवारी नाही जमलं तर आपल्याला नाईलाज असतो, म्हणून आपण पौष महिन्यामध्ये उद्यापन करतच असतो, मग तेही देवीला स्वीकार असतं. त्यामुळे मनामध्ये ही शंका ठेवूच नका की आपण पौष महिन्यामध्ये उद्यापन करू शकत नाही. पौष महिनासुद्धा चांगलाच आहे. काही अडचणींमुळे आपल्याला शेवटच्या गुरुवारी उद्यापन नाही जमलं किंवा महिलांना शेवटचा गुरुवार जर अडचण आली तर मग काय करायचं? मग अशा वेळेस आपल्याला पुढच्या गुरुवारी म्हणजे येणाऱ्या पौष महिन्यातल्या गुरुवारी उद्यापन केले तरीही चालते, देवीला ते स्वीकार असते. बघा, आता काही महिलांना पहिल्याच दिवशी अडचण येते, काहीला दुसऱ्या, म्हणजे असं दुसऱ्या किंवा तिसऱ्या, कधी कधी उद्यापनाच्या दिवशी आपल्याला अडचण आलेली असते, मग आपण उद्यापन करू शकत नाही. मग अशा वेळेस आपल्याला आपण पौष महिन्यामध्ये पौष महिन्याच्या गुरुवारी उद्यापन केले तरीही चालते. म्हणून ज्यांची एकादशी असते त्यांनी पुढच्या गुरुवारी उद्यापन करावे आणि ज्यांची एकादशी नाही, जे एकादशी करत नाही, फक्त मार्गशीर्ष गुरुवार त्यांनी केलेले आहे, तर त्यांनी उद्यापन केले तरीही चालते. आता उद्यापन कोणीही करावे हे तुम्हाला समजलं असेल. आता उद्यापन आपल्याला केव्हा करायचे ते समजले आहे. म्हणजे येणाऱ्या गुरुवारी एकादशीचं व्रत नसेल तर तुम्ही उद्यापन करू शकता. तुमची अडचण असेल तर तुम्ही पुढच्या गुरुवारी देखील म्हणजे पौष महिन्याच्या गुरुवारी देखील उद्यापन केले तरीही चालते. केव्हा करायचे? दिवसभरात आपण उद्यापन केव्हाही करू शकतो. तुमच्या सवडीनुसार किंवा तुमच्या कामानुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्ही सकाळी संध्याकाळी केव्हाही उद्यापन करू शकता. आता उद्यापन कसे करायचे या ठिकाणी ज्यांचे पहिल्यांदा व्रत आहे, जे पहिल्यांदा व्रत करत आहेत त्यांच्यासाठी सांगते. उद्यापन करताना ज्या काही महिला असतील म्हणजे 5, 7, 9, तुम्ही कितीही महिलांना बोलवलं तरीही चालतं, पण 5 किंवा 7, 9 असल्या पाहिजे. या महिलांना बोलवल्यानंतर सर्वप्रथम त्यांना बसण्यासाठी आसन द्यायचे आहे. त्याच्यानंतर त्यांचे पाय तुम्हाला ताटामध्ये पाण्याने धुवून घ्यायचे आहे, ते चांगल्या वस्त्राने पुसून घ्यायचे आहे. हळदी कुंकू पायाला लावायचं आहे, कारण ते साक्षात लक्ष्मीचं स्वरूप आहे. आपल्यासाठी साक्षात लक्ष्मी आपण म्हणजे उद्यापन आहे म्हणून आपण लक्ष्मी त्यांना मानलेलं असतं. आपल्या घरी आलेली महिला या दिवशी हे लक्ष्मी स्वरूपच असते. मग ती 5, 7, 9 तुमच्या याच्याने तुम्ही बोलवू शकतात आणि त्या महिला बोलवल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने पायावर पाणी घालून पुसून हळदी कुंकू लावायचं आहे आणि फुलांचे एक एक दोन दोन पाकळ्या तुम्हाला वाहायच्या आहेत. आता त्यांच्या पायाची अशी पूजा तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर कपाळी हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर जे काही व्रताच्या उद्यापनासाठी आपण जो ग्रंथ आणलेला असतो त्याला तुम्ही पुस्तक म्हणता किंवा एक प्रत म्हणतात महालक्ष्मीची, त्या तुम्हाला आणायच्या आहेत. त्याच्यावर तुम्हाला एक फूल हळदी कुंकू व्हायचं आहे, तांदूळ ठेवायचे, आणि त्याच्यानंतर एक फळ ठेवायचं आहे. आता या गोष्टींसोबतच तुम्हाला एक भेटवस्तू ठेवायची आहे. मग ती भेटवस्तू कोणती आहे तर तुम्ही मेहंदीचा कोन देऊ शकतात, एखादी टिकल्यांची डब्बी देऊ शकतात किंवा मग तुमच्या आवडीनुसार साधी सिंपल एखादी भेटवस्तू, बांगड्या देखील तुम्ही देऊ शकता. 2-2 4-4 बांगड्या तुम्ही दिल्या तरीही चालणार आहे. कुंकवाची डब्बी दिली तरीही चालणार आहे. यथाशक्ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतीही एक छोटीशी भेटवस्तू, एखादा रुमाल दिला ना तरीही चालणार आहे. कारण या दिवशी दान देण्याला अतिशय महत्त्व असतं. जे काही दान आपण देतो त्याच्या दुप्पट आपल्याला मिळत असतं. दान देण्याला अतिशय महत्त्व असतं, त्यामुळे काही ना काही भेटवस्तू दान या दिवशी तुम्हाला द्यायची आहे. मग ती तुम्ही कोणतीही देऊ शकता. या वस्तूंसोबत ही एक भेटवस्तू ठेवून आपल्याला त्या महिलेची ओटी भरायची आहे. आता ओटी भरताना हे जे काही वस्तू आहे म्हणजे प्रत आहे ती ठेवायची आहे तुम्हाला आणि तांदूळ 5 वेळेस ओटीमध्ये टाकायचे आहेत. थोडे थोडे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि ओटी भरायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 5, 7, 9 जेवढ्या महिला मिळतील त्यांना अशी ओटी भरायची आहे आणि शेवटी त्यांना नमस्कार करायचा आहे. आता ही सगळी पूजा तुमची झाल्यानंतर किंवा होण्याच्या आधी त्यांना काहीतरी गोडधोड तुम्हाला खायला द्यायचं आहे. बऱ्याच महिलांचा उपवास असतो तो तुम्ही त्यांना गोड दूध देऊ शकता किंवा चहा देऊ शकता. नाहीच काही जमलं तर तुम्ही हातावर थोडीशी साखर तरी द्यायची आहे, कारण आलेल्या महिला आपल्यासाठी माता लक्ष्मीचं स्वरूप असतात, तर त्यांना काहीतरी खाऊ घालूनच तुम्हाला या दिवशी पाठवायचं आहे. या दिवशी आपल्याकडे एखादी सवाष्ण महिला आली तर तिला जेवू नक्कीच घालायचं आहे. या दिवशी दान धर्माला अतिशय महत्त्व आहे, जसं मी सांगितलं होतं. तर आपल्या घरी कोणी आलं तर आणि ते जेवायला तयार असेल तर त्याला जेवू घालायलाही काही हरकत नाही. या महिला जर तुमच्या घरी जेवायला तयार असतील तर त्यांना जेवण बनवलं तरीही चालणार आहे किंवा काही ना काही गोडधोड तुम्ही दिलं तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष शेवटचा गुरुवार एकादशी, ज्यांना व्रत एकादशीचं व्रत नाही त्यांनी उद्यापन केलं तरीही चालणार आहे, ज्यांना उपवास आहे त्यांनी पुढच्या गुरुवारी पौष महिन्याच्या गुरुवारी उद्यापन करावे. आशा व्यक्त करते की तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळाली असतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.